She's Sakhi, she's a daughter, but more than anything else, she's mother.
याचं दोन तीन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं कारण याचं असं आहे की ह्या राज्यस्तरीय, राष्ट्रीयस्तरीय स्पर्धा आहेत आणि त्याच्यामुळे कानाकोपऱ्यापर्यंत या स्पर्धेचं नाव गेलं की प्रत्येकाला वाटतं की आपण पुण्यात जाऊन म्हणा, मुंबईत जाऊन म्हणा, आपण या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा. सगळ्यांना हळूहळू हे कळायला लागलं आहे आणि कळायला लागेल अशी माझी खात्री आहे की शास्त्रीय नृत्य किंवा कुठल्याही अभिजात नृत्यकला ह्याच कुठल्याही नर्तनाचा गाभा असतात. ती पहिली पायरी असते आणि आपण जर का त्या गाभ्याचा अभ्यास केला, त्या पहिल्या पहिल्या पायरीवर नीट आपण उभं राहू शकलो तर आपल्याला यशाचं शिखर, मग ते कुठल्याही नर्तनाचं असो, ते गाठायला आपल्याला त्यातून मदत होते.
पहले तो ये कहूँगी, जो ये किया जा रहा है वही अपने आप में बहुत अच्छा है और बहुत सुंदर एक पहला कदम कहना चाहिए. हम लोग एक बार किए थे विजय किचलू फाउंडेशन के थ्रू, कलकत्ते में हुआ था उसका फाइनल, चार अलग अलग जगहों का नेशनल टाइप का था, बट उसको हम कंटिन्यू नहीं कर पाए. पर हम चाहेंगे कि इस तरह से एक बारी का अफेयर नहीं हो, ये रेगुलर होना चाहिए, क्योंकि इतने सारे अलग अलग तरह के रियलिटी शोज़ और कॉम्पिटिशन्स होते हैं in so many other fields, पर क्लासिकल को इस तरह से देखना और उनको वो अपॉर्चुनिटी मिलना, स्टूडेंट्स जो इतनी मेहनत करते हैं और कुछ और चीज़ों में हो सकता है कि जल्दबाजी में भी बच्चा थोड़ा सीख के भी लाइमलाइट में आ जाता है, पर उसकी बेस अगर मजबूत नहीं होती है तो वो बहुत दिन टिकता नहीं है। हम लोगों की क्लासिकल की तो तालीम बड़ी गहराई से होती है और उस गहराई को पार करते हुए, संभालते हुए, संजोते हुए जब ये लिया जाता है, और जिस तरह से मैंने सुना है बहुत अच्छे जजमेंट के लोग भी थे, प्रीलिम्स भी बहुत अच्छा हुआ था, and then the finals also, it was done on a very fair, in a very fair way. वो बहुत ज़रूरी होता है।
लोकजीवन सेवा संस्था, मी संस्थापक अध्यक्ष प्रीतम थोरवे. लोकजीवन सेवाने एक नवीन उपक्रम चालू करा ह्या वर्षीपासून. भारतीय शास्त्रीय नृत्यासाठी जी एक गोष्ट लागणार होती ती महाराष्ट्रात राज्यस्तरीय स्पर्धा चालू करण्याचं आमचं मानस हे पहिल्याच वर्षीचं होतं आणि ह्याच्या पुढेही ती मोठ्या प्रमाणात कुठल्या पद्धतीने होईल याच्यावर लोकजीवन सेवा संस्था हे आमच्याकडे ॲडवायझरी कमिटी बऱ्या मोठ्या प्रमाणात आहे, जी कथ्थकची आहे, जी भरतनाट्यमची आहे, त्या सगळ्यांच्या दिग्गजांच्या गुरूंनी आणि रोहिणीताई भाटे यांच्या पुस्तकाच्या नावावरनं लहेजा ही कॉम्पिटिशन आपण घेतली आहे आणि ती उत्स्फूर्त पुणेकरांनी असो किंवा महाराष्ट्रातल्या जनतेने त्या गोष्टीवर विश्वास ठेवून लोकजीवन सेवा संस्थावर आणि आमचे दोघंही मार्गदर्शक दीपक भाऊ माधवराव मानकर आणि मुक्ताताई टिळक यांच्या मार्गदर्शनाखाली ती पूर्णपणे उत्स्फूर्तपणे आम्ही ती पूर्णपणे व्यवस्थित पार पाडलेली आहे.
स्पर्धा <clears throat> मला वाटतं हे एक चांगलं त्याच्यासाठी परिणामकारक गोष्ट आहे, कारण या स्पर्धा शर्यतीसारख्या नसतात. आपापलं विद्यार्थ्यांनी सादर करणं आणि ते उत्तमातलं उत्तम करणं, त्यावेळी तिच्यासमोर दुसरी कोणी नसते की जिच्याशी काहीतरी स्पर्धा खेळायची, आणि त्यामुळे त्यांना त्या तऱ्हेचा उत्साह येतो की आपलं चांगलं आपण उत्तमातलं उत्तम करावं. आणि त्या दृष्टीने मला वाटतं या स्पर्धा नक्कीच उपयुक्त आहेत. मला वाटतं आहे की अशासारख्या संस्थांनी आणखीनही एक काम करायला हवं की महाराष्ट्रात सगळीकडे फिरताना मला जाणवलं की शास्त्रीय नृत्याविषयी खूप आस्था निर्माण झाली आहे. शिकायचं असतं, जिथे जिथे जातो तिथनं की तुम्ही इथे ताई या ना, शिकवायला या असं विचारत असतात. ते अर्थातच शक्य होत नाही. त्यामुळे चांगल्या गुरूंना अशा लहान गावातून, आता सोलापूर आहे, लातूर आहे, कोल्हापूर आहे, नाशिक, औरंगाबाद ही आता मोठी शहरं व्हायला लागली आहेत आणि सगळीकडे शास्त्रीय नृत्याविषयी रस आहे. म्हणजे ऑडियन्स पण चांगला येतो आणि शिकण्यातही मुलींना इंटरेस्ट आहे. तेव्हा मला वाटते की पुढची पायरी म्हणून संस्थेने हेही करायला हरकत नाही की.